नमस्कार. आता प्रिया ही सायकोलॉजिस्टसमोर खोटं बोलते हे सिद्ध झालेलं असतं. आता प्रियाची सायकोलॉजिस्टसमोर ततपप होते. सायकोलॉजिस्ट म्हणतो की ही खोटं बोलते, this is lying. आता मात्र अर्जुन, सायली, चैतन्य एकमेकांकडे बघत राहतात. आता अर्जुन म्हणतो, बरं झालं, बरं झालं सर तुम्हीच बोललात की ही खोटं बोलते. जर मी बोललो असतो तर सिनियरचा माझ्यावर विश्वास बसला नसता. आता प्रिया खोटं बोलते हे मात्र रविराजला सुद्धा कळून चुकलेलं असतं. आता रविराज शर्मेने मान खाली घालतो आणि तसाच घरी निघून येतो. तो प्रियाला तिथे तिथून घेऊन पण येत नाही आणि तिथे प्रियाशी काहीच बोलत नाही. आता प्रिया त्याच्या मागणं बाबा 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 करत घरात येते. आता रविराज हा घरी आलेला असतो आणि चिडचिड करत असतो. प्रतिमा म्हणते, काय झालं, काय झालं रविराज, एवढी चिडचिड का करताय, कोणी काही बोललं का तुम्हाला? रविराज म्हणतो, कोणी कशाला काय बोलायला पाहिजे, घरचे जसे वागतात तर काय करणार. तेव्हा प्रतिमा म्हणते, काय झालं रविराज, नीट सांगाल का मला? तेव्हा रविराज म्हणतो, अगं आज तन्वीची सायकोलॉजिस्ट समोर चौकशी होती आणि ती सगळं खोटं बोलली आहे. सायकोलॉजिस्टने सुद्धा ओळखलं, मी सुद्धा ओळखलं आणि अर्जुनने सुद्धा ओळखलं. तिने सगळी खोटी उत्तरं दिली. काय गरज होती तिला खोटी उत्तरं द्यायची? आता शर्मेने खा मा माझी मान खाली गेली आहे. मला तिथे काय बोलायचं हे समजलं नाही. अरे असली खोटारडी मुलगी नसण्यापेक्षा बरी. तेव्हा आता प्रतिमाला रविराज सांगत असताना मागून प्रिया येते, बाबा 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 तुम्ही निघून का आलात? आता रविराजला राग येतो. रविराज प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, चालती हो माझ्या घरातनं. अगं असं खोटं बोलतेस, मी आधीच बोललो होतो जे काही खरं असेल ते सांग, पण तू खोटं बोलतेस हे सायकॉलॉजिस्टने, मी, अर्जुनने, तिथे असलेल्या प्रत्येकाने ओळखलं. तुला काय गरज होती असं खोटं बो तिथे बोलायची, खोटं स्टेटमेंट करायची आणि अति बोलायची? मी बोललो होतो ना, जे काही अर्जुन विचारेल तेच विचार. तिथे शर्मेने मान खाली गेली फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. कधीही मी असा अपमान स्वतःचा करून घेतला नाही आणि माझा झाला नाही. आज माझा अपमान झाला आहे तुझ्यामुळे. मला शर्मेने मान खाली घालावी लागली, मला माझीच लाज वाटली. आज फक्त आणि फक्त हे तुझ्यामुळे झालं आहे. तू चालती हो माझ्या घरातून, असं म्हणून रविराज प्रियाच्या हाताला धरून फरफटत घराबाहेर काढतो आणि बाहेर फेकून देतो. आता नागराज, सुमन, प्रतिमा बघत असतात. नागराज मनात म्हणतो, बरं झालं, बरं झालं दादाने हिला अशी वागणूक दिली, हिची लायकीच ती आहे. कशी चौकशीला सामोरं द्यायचं हे पण हिला कळत नाही. आता नागराज मुद्दाम बोलतो, दादा अरे जाऊ दे, सोडून दे विषय, जाऊ दे दादा. आता दादा म्हणजे रविराज म्हणतो, नागराज तू शांत बस, तू मध्ये बोलू नकोस. आता प्रतिमा सुद्धा काही बोलत नाही, कारण प्रतिमाला सुद्धा प्रियाचा राग आलेला असतो. प्रिया जे काही वागते ते चुकीचंच वागते असं प्रतिमाला माहीत असतं, म्हणून प्रतिमा काहीच बोलत नाही. आता प्रिया प्रतिमाला म्हणते, आई तू तरी समजाव ना बाबांना, आई असं काय करतेस, सांग ना बाबांना, बाबा असं काय करतायत. आता प्रतिमा प्रियाला म्हणते, मी काय समजावणार त्यांना, त्यांच्या पुढे मी नाही बोलू शकत. आता प्रिया मनात म्हणते, ही हा मेंदूची बाई आहे ना, ही काही कामाची नाही आहे, हिचा अजिबात मला उपयोग नाही. हिला ना वेळोवेळी तिची लायकी दाखवून द्यायला पाहिजे होती. उगाच हिला इथपर्यंत मी मदत करत आली आहे. हिला ना चांगलाच मोठा धक्काच द्यायला पाहिजे होता. काही कामाची नाही आहे, काडी मात्र हिचा उपयोग नाही मला. आता रविराजने तर मला घराबाहेर काढलं आहे. आता प्रिया सरळ उठते आणि सुभेदारांच्या घरात येते. आता इथे अर्जुनने घरच्यांना सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं की प्रियाची चौकशी झाली, पण प्रिया खोटं बोलली आहे हे सायकोलॉजिस्टने आणि रविराजने बरोबर ओळखलं आहे. आता घरी आल्यावर सर्वजण प्रियाची परत तासटणी करणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.